बारा महिने बारा कथा या मालेतली एक कथा ऐकूया. वैशाख वणवा, आधुनिक मातृत्व. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. वैशाख वणवा, आधुनिक मातृत्व. May come in madam? कॅबिनच्या दरवाजात एक उंच सडसडीत बांध्याची स्मार्ट, तरतरीत किंबहुना सुरेख या सदरात मोडणारी तरुणी उभी होती. कोमल जोशी? सुनीतानं आपल्या टेबलावरच्या प्रशासकीय अधिकारी या नोकरीसाठी अर्ज या फायलीतला वरचा फॉर्म बघत मराठीत प्रश्न विचारला. क्षणभर ती युवती बावचळली आणि मग लगेचच मराठीत तिनं होकारार्थी उत्तर दिलं. आत ये, मी तुझीच वाट बघत होते कोमल. मला तुझा बायोडेटा आवडला. मानसशास्त्रातली मास्टर ही पदवी, मार्केटिंगमध्ये एम बी ए. तुझ्या पगाराबद्दलच्या अपेक्षा आमच्या श्रेणीत बसणाऱ्या आहेत. तेव्हा तू आमच्या महिला कौशल्य विकास प्रशिक्षण आणि बचत गटासाठी काम करायला योग्य आहेस. थोडे जुजबी प्रश्न आहेत. कोमलला बहुधा या प्रश्नांची अपेक्षा असावी. तिनं स्मितहास्य करून तशी संमती दाखवली. कोमल, तू इथं तुझ्या स्वतःबद्दलच्या माहितीत घटस्फोटिता असं लिहिलंयस. तसंच तुझ्यावर कोणतीही अगदी मुलांचीही जबाबदारी नाही असंही विशेष करून स्पष्ट केलंयस. ते मला आवडलं. पण पुढचं वाक्य खटकलं की मातृत्वाचा अनुभव आहे पण मी आई नाही. कोमलच्या चेहऱ्यावर जराशी नाराजी जाणवली म्हणून सुनीतानं विषय बदलण्यासाठी तिला सांगितलं की अर्थात तुझ्या वैयक्तिक जीवनात डोकावण्याचा माझा प्रयत्न नाही, पण तरीही आज नाही तर कधीतरी याबद्दल समजून घ्यायला आवडेल मला. कोमलची नोकरी पक्की झाली आणि सुनीताच्या कामाचा भार खूप कमी झाला. कोमल उच्चशिक्षित, हुशार, प्रामाणिक आणि कष्टाळू होती. एकदा सांगितलं की ते काम लगेचच पूर्ण करायची. चुकाही कधी नसायच्या तिच्या चोख कामात. महिला कौशल्य प्रशिक्षण वर्गात ती रोज जात असे. तिथल्या कौशल्य प्रशिक्षण तसंच बचत गटातल्या गरीब कष्टकरी बायकांना तर ती त्यांची बहीण वाटे. कोमलचं बोलणं चालणं साधं सरळ आणि समोरच्याला आपलंसं करणारं होतं. महिला व्यवसाय प्रशिक्षण केंद्रात महिलांसाठी शिवणकाम, विणकाम, विविध पाककला, बेकिंग, बागकाम तसंच ब्युटी पार्लरशी निगडीत विविध गोष्टींचं प्रशिक्षण तसंच समुपदेशन देण्याची व्यवस्था होती. थोडक्यात म्हणजे महिलांनी स्वयंसिद्धा होण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथं होत्या.
कोमलनं त्यात तिच्या मार्गदर्शनाखाली संगणक प्रशिक्षण, व्यवस्थापन कौशल्य, नेतृत्व प्रशिक्षण हे आधुनिक महिला विकासाचे वर्ग सुरू केले. तसंच पाककला विभागातल्या महिलांच्या मदतीनं पोळीभाजी केंद्रही सुरू केलं होतं. दिवाळीच्या आधी केंद्राची जाहिरात देऊन फराळाच्या ऑर्डरी घेतल्या होत्या. सणानुसार पदार्थ करून ती विक्री सुरू झाली होती. थोडक्यात म्हणजे तिनं स्वतःला केंद्राच्या कामात झोकून दिलं होतं. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा अशी कामाची वेळ कोमलसाठी कमी होती की काय, म्हणूनच ती उशिरापर्यंत बसून केंद्राचा विकास अजून जास्त कसा करता येईल याचा अभ्यास करताना दिसायची. सुनीता आणि इतर डायरेक्टर महिला केंद्राच्या अर्धवार्षिक विकासावर आणि कोमलच्या कामावर खुश होत्या. दिवस भराभर पुढं पळत होते. कोमलला नोकरीला लागून सात महिने झाले होते. तिनं आजपर्यंत एकही सुट्टी घेतली नव्हती. होळीच्या पुरणपोळी विक्रीचा व्याप संपला, चैत्र पाडवा आला आणि कोमलनं सुनीताकडं दोन दिवसांची सुट्टी मागितली. सुनीतानं आश्चर्याने तिला कारण विचारलं, पण कोमलच्या चेहऱ्यावरची खिन्नता तिला जाणवली. मग तिनं पुढं काहीही न विचारता सुट्टीचा अर्ज स्वीकारला. कोमलची दोन दिवसांची सुट्टी सगळ्यांना जाणवली. केंद्रातल्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं तिनंच आखलेल्या सामूहिक जेवणातली तिची अनुपस्थिती त्यांना खूप जाणवली होती. सगळ्यांनी तसं बोलून दाखवलंही. तिच्या अचानक सुट्टी घेण्यामागचं काय कारण असावं हा प्रश्न आणि विविध तर्कवितर्क वातावरणात पसरले होते. दोन दिवसांनी सकाळी नऊ वाजता कोमल हसतमुखानं केंद्रात आली आणि नेहमीप्रमाणे सगळ्यांची विचारपूस करत आपुलकीनं तिनं मार्गदर्शन सुरू केलं. जणू काही तिनं सुट्टी घेतलीच नव्हती असं तिच्या वागण्यातून वाटत होतं. मग तो विषय तिथं संपला आणि विसरला गेला. कोमलच्या कामाचा आवाका अफाट होता. तिनं चैत्रगौरीचं हळदी कुंकू करण्याचा घाट घातला आणि पारंपरिक मराठी डाळपणं, भिजलेल्या हरभऱ्यांची ओटी आणि वाणात उपयुक्त स्टीलचं ताटवाटी, चमचा, पाण्याचं फुलपात्र आणि स्टीलचीच बाटली प्रत्येकीचं नाव करून दिली होती. वरती ताकीद पण दिली होती, हे वाण सगळं रोज वापरायला बरोबर आणायचं आणि पाणी स्टीलच्याच बाटलीतून पिऊन प्लास्टिकच्या बाटल्या घरातून तसंच रोजच्या वापरातून आवरत्या घेण्याचा हा वसा घ्यायचा आहे आपल्याला. कोमल असे काही ना काही वेगवेगळे उपक्रम करत होती. बचत गटाच्या महिलांना हाताशी घेऊन तिनं केंद्राच्या बैठ्या बंगलीच्या गच्चीवर तसंच आजूबाजूच्या परिसरात सुरेख फुलझाडं आणि भाजीपाल्याची बाग लावली होती. महिलाही आनंदानं मशागत करत होत्या. कोमल तर छोट्या छोट्या रोपांबरोबर त्यांना गोंजारत काहीतरी हळू आवाजात बोलत पण असायची.
आणि मग पुन्हा एकदा कोमलनं अक्षय तृतीया आणि नंतरचा दिवस अशी सुट्टी घेतली. खरं तर एक मोठी पापड, कुरड्या, मसाले, चुंदा आणि लोणच्याची ऑर्डर चालू होती, पण कोमलनं सुट्टी घेतलीच. आता मात्र सुनीताला राहवलं नाही. तिनं कोमलला सुट्टीहून परत आल्यावर आपल्या खोलीत बोलावलं. एक अधिकारी नव्हे तर आईच्या नात्यानं तिनं कोमलला या दोन पाठोपाठ घेतलेल्या सुट्ट्यांचं कारण विचारलं. कोमलला अपेक्षा असावी, कारण तिनं पर्समधून एक पाकिट बाहेर काढून टेबलावर ठेवलं आणि सुनीताला म्हणाली, मी तुम्हाला आज संध्याकाळी भेटणार होतेच, ते काम आत्ताच करते. हा माझा राजीनामा. मला अमेरिकेत एका भारतीय घरगुती खाद्यपदार्थ उद्योग समूहात इथल्यासारखीच प्रशासकीय अधिकारी अशी नोकरी मिळाली आहे. म्हणून एक महिन्याची नोटीस देऊन मी राजीनामा देते. कोमल, अगं तुला सुट्टीचं कारण नसलं सांगायचं तर नको सांगूस, पण हा राजीनामा मागं घे. तुला हवी तेवढी पगारवाढ इथं आम्ही देऊ, अजून चांगल्या सवलती देऊ. राहायचा प्रश्न असला तर तो मी सोडवते, पण हा राजीनामा मागं घेतो. सुनीताच्या टेबलावरच्या पाकिटावर असलेल्या हातावर हात ठेवत कोमल म्हणाली, आज माझा शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही माझ्यावर आईसारखं प्रेम केलं आहे, म्हणून मी माझं मन मोकळं करते. हे फक्त आपल्यातच राहील असं वचन द्या. सुनीतानं होकार दिला आणि कोमलनं आपल्या पर्समधून स्टीलची पाण्याची बाटली बाहेर काढून पाणी पिऊन बोलायला सुरुवात केली. माझा जन्म मराठवाड्यातल्या एका लहान गावात मध्यमवर्गीय सुशिक्षित ब्राह्मण कुटुंबात झाला. एकुलती एक मुलगी आणि आईवडील शिक्षक, त्यामुळे संस्कार चांगले होते. मी अभ्यासात कायम पहिल्या नंबरवर असायचे. शाळेतले अभ्यासाव्यतिरिक्तचे विषय तसंच इतर उपक्रमातही मी अग्रेसर होते, पण नियतीनं फासे उलटवले. मी कॉलेजात असताना महामार्गावरच्या अपघातात स्कूटरवरून जात असलेल्या आईवडिलांचं जागीच निधन झालं. नातेवाईक असे कोणी नव्हते आणि असलेले माझी जबाबदारी नको म्हणून पुढं आले नाहीत. पैसे होते म्हणून मी कसं तरी दुःख पचवून शिक्षण सुरू ठेवलं. पण विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात ना, तसं आमच्याच कॉलेजातल्या एका अतिशय सुखवस्तू देखण्या मुलाच्या प्रेमात पडून मी लग्न केलं. माझ्या नवऱ्याला स्वतःला शिक्षणात तसाही रस नव्हताच आणि घरचा बिझनेस होता. तो देखील एकटाच मुलगा होता, एकुलता एक. त्यामुळं त्यानंतर शिक्षण अर्धवट सोडलंच, पण मलाही सोडायला भाग पडलं.
मी दिसायला उजवी असल्यामुळं सासरी सुरुवातीला सगळं काही सुरळीत होतं. माझं कोडकौतुक, लाड होत होते. माझा पोरकेपणा मला कधी जाणवला नाही. आईवडिलांची जागा आता सासू सासऱ्यांनी घेतली होती. माझा चांगला पायगुण म्हणावा तसा आमचा बिझनेस खूपच वाढत गेला. वर्षभराभर पुढं जात होती, पण अजूनही आमच्या संसार वेलीवर फुलाची कमतरता होती. होते नव्हते ते सगळे वैद्यकीय उपाय झाले, उपास तपास झाले. अर्थात हे फक्त मलाच करणं भाग होतं. माझ्या सगळ्या चाचण्या नॉर्मल होत्या. माझ्या पतीमध्ये काही दोष असेल असं तो किंवा त्याचे घरचे मानायला तयार नव्हते. कुरबुरी सुरू झाल्या, भांडणं वाढली, माझ्यावर वांझोटी हा शिक्का लागला आणि मी परत एकदा माझ्या पंचवीशीत पोरकी झाले. घटस्फोटातली पोटगी कोर्टात भांडून मिळवावी लागली, कारण मला माझं अपूर्ण शिक्षण पूर्ण करून पुढं अजून शिकायची इच्छा होती. म्हणून हे पोटगीचे पैसे माझ्यासाठी गरजेचे होते. मॅडम, मी गाव सोडून लांब पुण्याला गेले. मला ओळखणारं पुण्यात कोणीच नव्हतं. मागचं दुःख विसरून मी कॉलेजात प्रवेश घेतला आणि मानसशास्त्राची पदवीधर झाले. मनात वांझोटी हे लांछन डाचत होतं, पण परत लग्न करून संसार करायला आता नको वाटत होतं. मी मानसशास्त्रातली मास्टरचीही पदवी मिळवली आणि एका सुप्रसिद्ध सरकारी इस्पितळात मानसोपचार तज्ज्ञाकडं सहाय्यक म्हणून काम सुरू केलं. मनातलं वांझोटी हे शल्य मी स्वतः विविध मानसिक उपाय करूनही जात नव्हतं. तुम्हाला सांगते, मग एक धाडसी निर्णय घेतला. आमच्या इस्पितळातल्या एका सुप्रसिद्ध महिला स्त्रीरोग तज्ज्ञांनी राजीनामा देऊन एका छोट्या खेड्यात आपला जम बसवला होता. अत्याधुनिक इस्पितळ होतं, तसंच कृत्रिम गर्भधारणाही त्या करत असत. त्यांच्याशी संपर्क साधला आणि केवळ मातृत्वाची ओढ पुरी करून वांझोटी हा डाग पुसण्यासाठी मी सरोगेट आई, म्हणजेच माझ्या गर्भाशयात दुसऱ्याचं मूल वाढवून जन्म देणारी आधुनिक माता म्हणून काम करायला तयार झाले. माझ्या नोकरीचा राजीनामा दिला. आधुनिक मातृत्वासाठी मानसिक तयारी केली. माझं गर्भाशय भाड्यानं दिलं.
भारतातल्या एका अनोळखी छोट्या खेड्यात मी कुठल्या तरी अनोळखी दाम्पत्याच्या अर्भकाला जन्म दिला आणि वांझोटी हा डाग माझ्या मनातून कायमचा पुसला गेला. अर्थात हे इतकं सोपं नव्हतं. मी घटस्फोटित आहे हे केवळ त्या डॉक्टर मावशींनाच माहीत होतं. ते आम्ही गुप्त ठेवलं होतं. मी मातृत्व गौप्यतेच्या तसंच जन्म दिल्याक्षणी नवजात शिशुवरचा हक्क सोडणाऱ्या अनेक कायदेशीर कागदपत्रांवर सह्या करून दिल्या होत्या. मला त्या दाम्पत्याबद्दल किंचितही माहिती पुरवली नव्हती. इतकंच नाही तर माझ्या गर्भाशयात मुलगा आहे की मुलगी हे देखील कळणार नव्हतं आणि मलाही त्यात रस नव्हता. फक्त क्षणिक जन्मदात्री आई व्हायचं होतं. नियतीने माझी इच्छा पूर्ण केली. मी कृत्रिम गर्भधारणेनं गरोदर राहिले. गर्भधारणेच्या आधी माझ्या विविध चाचण्यांच्या संदर्भात त्या अनोळखी आणि मी कधीही न भेटू शकणाऱ्या अर्भकेच्छुक दाम्पत्याची संमती होती. अदृश्य सहभाग होता. माझी शरीरयष्टी, रंग, हुशारी या प्रोफाईलवर ते खुश होते. आम्ही एकमेकांना न भेटता हे आधुनिक मातृत्व प्रकरण चालू होतं. एक वर्षभर मी त्या निसर्गरम्य छोट्या खेड्यात राहिले. शाकाहारी सात्विक आहार, नियमित व्यायाम आणि सकारात्मक वाचन हा माझा परिपाठ होता. पोटातल्या अनोळखी मुलाशी मी सकारात्मक विचार बोलत असे. माझं वांझपण घालवणारं हे अर्भक मला देवासारखं वाटत होतं. जणू काही मी देवकी होते आणि जन्मलेला कृष्ण. मला खात्री होती की तो मुलगाच असणार. यशोदेला देणार होते. अर्थात मी देवकी नव्हते, कारण ते मूल केवळ माझ्या भाडोत्री गर्भाशयाचा जन्मासाठी वापर करत होतं. मी या सेवेसाठी पैशांकडं पाहिलं नव्हतं, पण समोरचं दाम्पत्य खूप श्रीमंत असावं, कारण कागदोपत्री मला दहा लाख रुपये मिळणार होते. असो, नऊ महिने पटकन गेले आणि चैत्र पाडव्याला सुमुहूर्तावर माझं सिझेरियन केलं. खरं तर मला नैसर्गिक बाळंतपण हवं होतं, पण काही गुंतागुंत नको म्हणून हा निर्णय त्यांनी घेतला असावा. मला गुंगी दिली होती. जाग आली आणि परिस्थितीचं भान आलं. मी आई झाले होते. आधुनिक मातृत्वानं माझी झोळी भरली होती. मुलगा मुलगी काहीही असो, पण माझ्या उदरातून जन्माला आलेल्या नवजात शिशूला मी आई म्हणून भरभरून आशीर्वाद दिला.
अचानक बाहेरची हिंदीतली ह्याचं नाव किशन ठेवायला हवं अशी कुजबूज ऐकली आणि मुलगा झाला हे मला समजलं. मी कधीही ती वाच्यता केली नाही. तीन महिने तिथंच राहून माझं दूध मी रोज तिथल्या मिल्क बँकमध्ये जमा करत होते. हे असं दूध आजूबाजूच्या कित्येक नवजात शिशूंना आईचं दूध म्हणून पुरवलं जातं असं मला सांगितलं गेलं. मी आई होते आणि एकाच मुलाची जन्मदात्री असले तरी अनेकांची दूध पुरवणारी दाई होते. मला बक्षिसादाखल दहा लाख आणि वर पाच लाख असे एकूण पंधरा लाख रुपये मिळाले होते. पुढे मी दोन वर्ष नागपूरला आले आणि तिथं मला कुणीही ओळखत नसल्यामुळं खाजगी महाविद्यालयात एम बी ए मार्केटिंगला प्रवेश घेतला. शिक्षण पूर्ण झालं तोच त्या डॉक्टर मावशींनी मला सहज म्हणून भेटायला बोलावलं होतं. माझं अनोळखी बाळ अतिशय सुदृढ आणि सुंदर होतं. ते वयाच्या मानानं हुशार होतं एवढंच मला त्यांनी मी न विचारता सांगितलं आणि अजून एका दाम्पत्याला पालकत्व देण्याची विनंती केली. मला नोकरी अशी नव्हती तेव्हा मी लगेचच होकार दिला. गेल्या वेळेसारखं तिथंच वर्षभर राहिले. यावेळी अक्षय तृतीयेला मुलगी झाली आणि परत एकदा आधुनिक मातृत्वाचा अनुभव मला मिळाला. गौप्यतेच्या नियमांच्या अधीन असल्यामुळं मी माझ्या आधीच्या नवऱ्याला ही इच्छा असूनही सांगितलं नाही. मला वांझोटी म्हणणाऱ्यांच्या नाकावर टिचून दोन मुलांना मी जन्म दिला होता. एक समाधान होतं. झालं गेलं विसरून मी आता यावेळी मुंबईत आले. अमेरिकेची नोकरी हातात होती, पण तिथं जाण्यासाठी अजून अवकाश होता. तोपर्यंत काहीतरी मन गुंतवण्यासाठी म्हणून बघत होते आणि तोच पेपरमध्ये तुमची जाहिरात दिसली. सुनीताई, तर असा आहे माझा पूर्वेतिहास. तुमचा पण वांझोटी म्हणून घटस्फोट झाला होता असं मला आपल्या केंद्रातल्या बायकांकडून कळलं होतं आणि तेव्हाच मी ठरवलं होतं की तुम्हाला आई मानायचं आणि कधी ना कधी राजीनामा देताना ही गोष्ट तुम्हाला सांगायची. कोमलला आवंढा आवरला नाही. सुनीतानं उठून तिला छातीशी धरलं. एक वेगळीच मातृत्वाची शिरशिरी सुनीताला जाणवली. सुनीतानं आपले अश्रू पुसले आणि कोमलला म्हणाले, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स. अमेरिकेतून कितीही बिझी असलीस तरी वर्षातून एकदा आईकडं हक्कानं माहेरपणाला नक्की यायचं बरं. आता तू माझी मुलगी आहेस. मलाही तू आधुनिक मानलेलं मातृत्व दिलेस. मी तुझी शतशः ऋणी आहे, कारण माझ्यावर लागलेला वांझोटी हा डाग कायमचा पुसलायस ग तू कोमल, कायमचा पुसलायस.
पुन्हा एकदा अश्रूंचा बांध फुटला, आधुनिक मातृत्वाचा पान्हा फुटला आणि मातृत्वाचा खदखदणारा वैशाख वणवा शांत झाला. रसिको, बारा महिने बारा कथा या मालेतली वैशाख वणवा आधुनिक मातृत्व, लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. त्यांचा mobile number nine eight two zero nine zero zero seven two eight. लेखन वैशाख मे दोन हजार चोवीस. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा mobile number eight three two nine seven three zero one eight six. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे आणि मी दत्ता सरदेशमुख आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायांच्या प्रतीक्षेत. ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना, आप्तजनांना जरूर जरूर फॉरवर्ड करा.